आज तुम्ही आनंदी आहात का शीर्षकासह मी परमेश्वराच्या वचनाचा अभ्यास करू इच्छितो सर्व लोकांना तुम्ही आनंदी आहात का आहात जेव्हा तुम्ही मुलांना पाहता तेव्हा तुम्ही त्यांना फक्त एका खेळण्याने आनंदी करू शकता एका छोट्या टेडी बिरणे देखील ते सर्वात मोठ्या आनंदाची जाणीव करतात मग आपण स्वर्गीय संतानांना कोणती गोष्ट सर्वात जास्त आनंदी करते येशियाच्या भविष्यवाणीमध्ये असे लिहिले आहे की सिओन मध्ये आनंद आणि गायनवादनाचा ध्वनी कधीच थांबणार नाही जेव्हा आपण भविष्यवाणीला पाहतो तेव्हा आपण खात्री करू शकतो की सिओन मध्ये नेहमी आनंद व उल्हास

ह्या अशा गोष्टी नाहीत ज्या आपल्याला घरात आनंद देतात जेव्हा तुम्ही आपल्या घरात प्रवेश करता तेव्हा तुम्हाला जाणवते की हे ठिकाण जिवंत आणि उबदार आहे त्यावेळी कशामुळे घर उबदार आणि आरामदायक बनते सर्वात महत्वाचा घटक माता आहे असे यामुळे आहे कारण की माता घरात आहे जरी ती काही करत नसली तरी देखील ती घराला उबदारपणा आनंद आणि प्रेमाने भरत नाही का याबद्दल मी ऐकले आहे की भारतातील आपल्या सिवन कुटुंबातील सदस्य नेहमी एकमेकांना विचारतात तुम्ही आनंदी आहात का हे त्यांच्यासाठी अभिवादन बनले आहे सर्व लोकांना परमेश्वरासोबत आहोत आपण लवकरच स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करणार आहोत स्वर्गीय माता आपल्यासोबत आहेत आणि आपण सियून मधील आपल्या प्रिय भाऊ आणि बहिणीसोबत एकत्र मिळून उपासना करू शकतो आपण किती आनंदी आहोत कमीत कमी शब्द दिवशी आपण जगातील सर्व काळजीबाबत काय केले पाहिजे आपण त्या सर्वांना एका बाजूला केले पाहिजे आज आपण फक्त परमेश्वर स्वर्गाचे राज्य आणि स्वर्गीय माताबद्दल विचार करूया मला आशा आहे की तुम्ही आजचा दिवस मौल्यवान बनवून सत्याच्या वचनांचा अभ्यास कराल आणि परमेश्वराच्या वचनातील आनंदाचा उपभोग घ्याल मधील सदस्यांची संख्या जसजशी वाढत जाते तसतसे घराप्रमाणे काही समस्या देखील उत्पन्न होऊ शकतात कधी कधी असा विचार करून स्पर्धा निर्माण होते माता कोणावर जास्त प्रेम करते मुलांचा संभाळ करताना माता सर्वात मोठ्याला असे म्हणू शकते आपल्या भाव बहिणींची चांगली काळजी घे आणि ऐक्य टिकून राहावे याची खात्री वाटू लागतो ते विचार करतात माचाला फक्त मोठा भाऊच आवडतो ती महत्वाच्या गोष्टी फक्त त्यालाच सांगते आपल्याला पूर्णपणे सोडून देण्यात आले आहे मुले अशी जाणीव करतात पण एक माता खरच असा विचार करते का अनेक माता आहेत आणि असे कधीच नसते ती सर्वावर प्रेम करते कोणतेच नाही जे चावल्यावर दुखत नाही अमेरिकेत आयझेनवार नावाचे एक प्रसिद्ध राष्ट्राध्यक्ष होते ते दुसऱ्या महायुद्धाचे नायक होते ते सर्वोच्च सेनापती होते आणि नंतर त्यांनी संयुक्त राष्ट्र अमेरिकाच्या राष्ट्राध्यक्षांच्या रूपात कार्य केले ते सात पुत्रापैकी एक होते लोक त्यांच्या माताला म्हणत असत तुम्ही आपल्या मुलांचे चांगले संगोपन केले तुम्ही खूप आनंदी असाल लोक त्यांच्या माताला असे बोलून अभिवादन करत असत अशा प्रकारचा चांगला मुलगा मिळाल्यामुळे तुम्ही खूप आनंदी असाल प्रत्येक वेळी त्या एकाच उत्तरास सा प्रतिसाद देत असत तुम्ही कोणत्या मुलाबद्दल बोलत आहात त्यांच्या शब्दांचा अर्थ होता मला माझ्या सात ही मुलांचा सा अभिमान आहे आणि मी त्या सर्वांना उल्लेखनीय समजते म्हणून मला माहित नाही की तुम्ही कोणाबद्दल बोलत आहात अर्थातच लोक आयझेन हॉवरचा उल्लेख करत होते पण जरी ते एक सेनापती असोत की राष्ट्राध्यक्ष याने तिला काहीच फरक पडत नव्हता तिचा अर्थ होता तो माझा मौल्यवान पुत्र आहे आणि मला त्याचा अभिमान आहे पण मला माझ्या सातही पुत्रांचा अभिमान आहे असे यामुळे होते कारण की त्यांच्यापैकी प्रत्येकाने आपापल्या भूमिका साकारल्या आणि आपल्या आयुष्यात चांगल्या प्रकारे जगले जरी त्यांच्यापैकी ती कमतरता होती पण तो आपल्या माताच्या स्मरणात कसा होता तिने त्याला एका मुलाच्या रूपात स्मरणात ठेवले ज्याचा तिला अभिमान आहे सर्व लोकांनो स्वर्गीय माता सिओनच्या सर्व संतांवर प्रेम करतात राष्ट्राध्यक्ष आयझेनहरची माता एक अतिशय ज्ञानी महिला वाटते जेव्हा जेव्हा लोकांनी तो प्रश्न विचारला तेव्हा तिचे उत्तर एकच होते तुम्हाला एक महान पुत्र मिळाल्याने खूप आनंद झाला असेल तुम्हाला खरोखर अभिमान असेल मग ती म्हणत असे तुम्ही कोणत्या मुलाबद्दल बोलत आहात हा एक छोटासा प्रतिसाद आहे पण मी त्या एका वाक्यात तिच्या व्यक्तिरेखेची बरीच झलक पाहू शकतो स्वर्गीय पिता किंवा स्वर्गीय माता कोणत्याही संतानावर इतरांपेक्षा जास्त प्रेम करत नाहीत त्यांनी सिवनच्या सर्व संतांसाठी आपले रक्त सांडले कठोर परिश्रम केले आणि आत्ताही आपल्यावर प्रेम करतात आपण हे कधीच विसरले नाही पाहिजे अशा प्रकारे मला आठवते जेव्हा माताने म्हटले होते तुम्ही माझे सर्वस्व आहात तुम्ही माझ्या आयुष्यातील सर्वस्व आहात हे फक्त एका विशिष्ट संतांना संदर्भित करत नाही त्या आपल्या सर्वांवर सर्व सदस्यावर प्रेम करतात हे फक्त पण ते मूल देखील होते जे उत्कृष्ट होते आणि ते मूल ज्यामध्ये कमतरता होती ज्यामुळे त्यांच्या माताला अभिमान आणि आनंद झाला स्वर्गीय माताला सिओन मध्ये असलेल्या सर्व संतांचा अभिमान आहे आपल्यापैकी प्रत्येकजण त्यांना अभिमानाची जाणीव करवतो एक सदस्य प्रचार करण्यात चांगला असण्याद्वारे इतर सुवार्तेमध्ये चांगला असण्याद्वारे आणि इतर पश्चितापाची जीवन जगण्याद्वारे कारणे वेगवेगळी वाटतात म्हणून या क्षणापासून या आपण बालिश विचारांना टाकून देऊया पिता आणि माता या पृथ्वीवर टाकण्यात आलेल्या सिओनच्या सर्व संतांवर प्रेम करतात याची आपण जाणीव केली नाही पाहिजे का बायबलमध्ये होशेच्या पुस्तकामध्ये लिहिलेले आहे या आपण परमेश्वराचे ज्ञान मिळवण्यास झटू आपण परमेश्वरला ओळखण्यासाठी होईल तितका प्रयत्न केला पाहिजे जे माता पिता आहेत त्यांना समजेल तुम्ही पहिल्यापासून ते दहाव्यापर्यंत तुमच्या सर्व मुलावर प्रेम करता पण असे वाटते की मुले याला अशा प्रकारे पाहत नाहीत माता फक्त अभ्यासात उत्तम असलेल्या मोठ्या बहिणीवर प्रेम करते माता फक्त मोठ्या पदावर असलेल्या मोठ्या भावावर प्रेम करते असे कधीच नसते कोणतेच माता पिता उंच पदावर असल्यामुळे किंवा अभ्यासात चांगले असल्यामुळे एका मुलावर इतरापेक्षा जास्त प्रेम करत नाहीत माता पिता आपल्या सर्व मुलावर जन्मल्यापासूनच प्रेम करतात अशा <laughs> प्रकारे आज तुम्ही हा विचार फेकून दिला पाहिजे मला त्या सदस्यापेक्षा थोडे कमी प्रेम मिळत आहे या पण एक योहनाचे पुस्तक आध्या चार द्वारे परमेश्वराच्या प्रेमाला समजूया एक योहान या पण एक योहान आध्या चार वचन सात वर एक दृष्टी टाकूया एक योहान अध्याय चार वचन सात प्रियजन हो आपण एकमेकावर प्रीती करा करावी कारण प्रीती देवापासून आहे जो कोणी प्रीती करतो तो, तो देवापासून जन्मलेला आहे व देवाला ओळखतो जो प्रीती करत नाही तो देवाला ओळखत नाही कारण देव प्रीती आहे देवाने आपल्या एकुलत्या एक जन्मलेल्या पुत्राला जगात पाठवले आहे यासाठी की त्याच्याद्वारे आपल्याला जीवन प्राप्त व्हावे यावरून देवाची आपल्यावरील प्रीती प्रकट झाली प्रीती म्हणावी तर हीच आपण देवावर प्रीती केले असे नाही तर त्याने तुमच्या आमच्यावर प्रीती केली आणि तुमच्या आमच्या पापांचे प्रायशित व्हावे म्हणून पाठवले हो देवाने जर आपल्यावर अशा प्रकारे प्रीती केली तर आपण ही आपण काय केले पाहिजे एकमेकावर प्रीती केली पाहिजे स्वर्गीय पिता आणि स्वर्गीय माता आपल्यावर सतत प्रेम करतात ते फक्त एका सदस्यावर प्रेम करत परमेश्वराने सर्वासाठी वधस्तंभावर आपले रक्त सांडले जर दहा बोटे आहेत तर एकही बोट असे नाही जे परमेश्वराला आवडत नाही जेव्हा आपण मानतो की परमेश्वराला आपल्या सर्वाची गरज आहे ते आपल्या सर्वांवर प्रेम करतात आणि आपल्या सर्वांवर त्यांची कृपा करतात तेव्हा आपण नेहमी आपल्या अंतकरणामध्ये परमेश्वराच्या प्रेमाला स्वीकारले पाहिजे आणि त्या प्रेमामध्ये वाढले पाहिजे आपण विचार केला पाहिजे पिता आणि माता आपल्यावर इतके प्रेम करतात की ते या पृथ्वीवर शरीरात आले जे आपण स्वर्गीय पाप्याने उचलले पाहिजे होते ते वधस्तंभावरचे ओझे उचलण्यास त्यांनी संकोच केला नाही मग इतर कोणत्याही गोष्टीकडे लक्ष देण्याची गरज नाही त्यांनी आपल्यासाठी स्वर्गाचे वैभव सोडले ओ संपूर्ण विश्वाचा प्रतिबंध असूनही परमेश्वर या पृथ्वीवर आले ते एखाद्या दुदुताला पाठवू शकले असते पण त्यांनी प्रायचितता करता बलिदान होण्यासाठी स्वतः या पृथ्वीवर येण्याचा पर्याय निवडला आणि आपल्यासाठी त्यांचे रक्त सांडले आणि सर्व दुःखाला सहन केले फक्त या वस्तुस्थितीवरूनच आपण समजले पाहिजे की परमेश्वर आपल्यावर किती प्रेम करतात आता आपण परिपक्व झाले पाहिजे जे पिताच्या हृदयाला आणि माताच्या बलिदानाला समजू शकतात हो ना म्हणूनच एक योहानाचे पुस्तक अध्याय चार वचन अकरा मध्ये म्हटलेले आहे देवाने आपल्यावर अशा प्रकारे प्रीती केली आपण पुन्हा एकदा याकडे दृष्टी टाकूया या वचन अकरावर एक दृष्टी टाकूया प्रियजन हो देवाने जर आपल्यावर अशा प्रकारे प्रीती केली तर आपणही एकमेकावर प्रीती केली पाहिजे देवाला कोणी कधीही पाहिले नाही आपण एकमेकावर प्रीती करत असलो तर देव आपल्या ठाई राहतो आणि त्याची प्रीती आपल्या पूर्णत्व पावली आहे आपण त्याच्यामध्ये व तो आपल्यामध्ये राहतो हे आपण यावरून ओळखतो की त्याने स्वतःच्या आत्म्यातून आपल्याला दिले आहे आम्ही पाहिले आहे व आम्ही साक्ष देतो की पित्याने पुत्राला जगाचा तारणारा म्हणून पाठवले आहे वचन पंधरा येशू हा देवाचा पुत्र आहे असे जो कोणी कबूल करतो देव राहतो राहतो तो देवा देवाची आपल्यावर जी प्रीती आहे ती आपल्याला कळून आली आहे व आपण तिच्यावर विश्वास ठेवला देव प्रीती आहे जो प्रीतीमध्ये राहतो तो देवामध्ये राहतो व देव त्याच्यामध्ये राहतो न्यायाच्या दिवसासंबंधाने आपल्या ठाई धैर्य असावे म्हणून त्याची प्रीती आपल्यामध्ये अशा प्रकारे पूर्णत्व पावली आहे कारण जसा तो आहे तसे या जगात आपणही आहोत प्रीतीच्या ठाई भीती नसते इतकेच नव्हे तर पूर्ण प्रीती भीती घालून देते भीतीमध्ये शासन आहे आणि भीती बाळगणारा प्रीतीमध्ये पूर्ण झालेला नाही लिहिले आहे पहिल्याने त्याने आपल्यावर प्रीती केली म्हणून आपण त्यांच्यावर प्रीती करतो पहिली दुसरी तिसरी आणि दहावी सर्व संतान परमेश्वराच्या प्रेमामध्ये राहतात ज्याप्रमाणे संतान आपल्या माता प्रेमापासून फक्त यामुळे वंचित राहत नाहीत कारण की ते त्यांना ते ते वारंवार दिसत नाहीत त्याचप्रमाणे आपण सर्व परमेश्वराच्या प्रेमात आहोत या आपण वचन एकोणीस पाहूया पहिल्याने त्याने आपल्यावर प्रीती केली म्हणून आपण त्यांच्यावर प्रीती करतो मी देवावर प्रीती करतो असे म्हणून जर कोणी आपल्या बंधूचा द्वेष तर तो लबाड आहे कारण डोळ्यापुढे असलेल्या आपल्या बंधूवर जो प्रीती करत नाही त्याला न पाहिलेल्या देवावर प्रीती करता येणे शक्य नाही जो देवावर प्रीती करतो त्याने आपल्या बंधूवरही प्रीती करावी ही त्याची आपल्याला आज्ञा आहे आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की शब्दात दिवस आणि वलांडन यासारख्या परमेश्वराच्या आज्ञामध्ये बंधुप्रेमाबद्दल देखील आज्ञा आहेत आपण मध्ये आल्यावर जर कोणी विचारले तुम्ही आनंदी आहात का तर आपण सवयीप्रमाणे होय असे बोलून उत्तर दिले नाही पाहिजे त्याऐवजी स्वर्गीय संतानांच्या रूपात या आपण प्रेमाच्या आज्ञेला आचरणात आणूया आणि जगातील सर्व लोकांना पिता आणि माताचे प्रेम देऊया मला आशा आहे की परमेश्वराची संतान प्रेम या रूपाने उभारून समोर येतील मग ते कुटुंबासोबत घरी असोत चर्च मध्ये इतर सदस्यांसोबत असोत किंवा इतरांसोबत समाजात असोत असे यामुळे आहे कारण की प्रेम परमेश्वराकडून येते मग नेहमी प्रेमाचे हृदय असणे एक जिवंत पराव आहे की परमेश्वर नेहमी आपल्यासोबत आहेत हो ना या आपण आपल्या सभोवतालच्या सर्व लोकांशी प्रेमाने वागूया स्वर्गीय भाऊ आणि बहिणी कुटुंबातील सदस्य सहकारी मित्र आणि परिचिता सोबत फक्त तेव्हाच आपण सिओनची घराप्रमाणे जाणीव करून देऊ शकतो जिथे अन्नाची चव घरी बनवलेल्या अन्नापेक्षाही चवदार असेल आणि वातावरण जगातील वातावरणापेक्षा जास्त उपदार आणि आनंददायी असेल असे यामुळे नाही का कारण की येथे आपल्याकडे पिता आणि माता आणि प्रिय भाऊ आणि बहिणी आहेत सिओनच्या सर्व संतानाने पिता आणि माताच्या प्रेमामध्ये दिवसेंदिवस वाढले पाहिजे अशा प्रकारे परमेश्वराने आपल्याला प्रेमाबद्दल साक्ष दिली आहे या पण क्रांतिकारास पहिले पत्र आध्या तेरावर जाऊया क्रांतिकारास पहिले पत्र आध्या तेरा वचन एक पाहूया वचन मी माणसांच्या व देवदूतांच्या भाषामध्ये बोलत असलो पण माझ्या नसली तर मी वाजणारी थाळी किंवा झणझणणारी झांज असा आहे मला संदेश देण्याची शक्ती असली मला सर्व गुजे व सर्व विद्या अवगत असल्या आणि डोंगर ढळवता येईल इतका दृढ माझा विश्वास असला पण माझ्या ठाई प्रीती नसली तर मी काय आहे मी काहीच नाही प्रेमाशिवाय विश्वास किंवा प्रेमाशिवाय करण्यात येणारे कोणतेही सुवारचे कार्य व्यर्थ आहे या आपण वचन तीन वर एक दृष्टी टाकूया मी आपले सर्व धन अन्नदानार्थ दिले व मी आपले जिवंत शरीर जाळण्यासाठी दिले पण माझ्यात हे प्रीती नसली तर माझा काही लाभ नाही बायबल म्हणते की प्रेमाशिवाय जे केले जाते ते व्यर्थ आहे आपण वचन चार पाहूया प्रीती सहनशील आहे परोपकारी आहे प्रीती हेवा करत नाही प्रीती भडाई मारत नाही फुगत नाही ती गैरशिस्त वागत नाही स्वार्थ पाहत नाही नाही, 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 ती अनंद मानित अपकार स्मरत तर सत्यासंबंधी आनंद मानते ती सर्व काही सहन करते सर्व काही खरे मानण्यास सिद्ध असते सर्वांची आशा धरते सर्व संबंधाने धीर धरते या पण वचन आठ पाहूया प्रीती कधी अंतर देत नाही संदेश असले तरी ते संपतील भाषा असल्या तरी त्या समाप्त होतील आणि विद्या असली तरी ती संपेल कारण आपल्याला केवळ अंशता कळते आणि अंशता संदेश देता येतो पण जे पूर्ण ते येईल तेव्हा अपूर्णता नष्ट होईल मी मूल होतो तेव्हा मुलासारखा बोलत असे मुलासारखी माझी बुद्धी असे मुलासारखे माझे विचार असत आता प्रौढ झाल्यावर मी पोरकटपणाच्या गोष्टी सोडून दिल्या आहेत कारण हल्ली आपल्याला आरशात अस्पष्ट असे दिसते परंतु नंतर आपण साक्षात पाहू आता मला कळते ते अपूर्ण आहे पण नंतर मला असे पूर्णपणे ओळखण्यात आले आहे तसे मी पूर्णपणे ओळखीन सारांश विश्वास आशा प्रीती ही तिन्ही टिकणारी आहेत परंतु त्यात प्रीती श्रेष्ठ आहे सर्व लोकांनो प्रेम ओसंडून वाहिले पाहिजे आपण एकमेकाबद्दल विचारशील आणि क्षमाशील असले पाहिजे आणि पिता आणि माताचे हृदय नेहमी सिओन मध्ये असले पाहिजे असे म्हटले जाते की लोक ज्यांना ते पाहतात त्यांच्या समान असतात ज्या लोकांना बेसबॉल आवडतो त्यांचा आदर्श एक उत्तम बेसबॉल खेळाडू असतो ज्या लोकांना फुटबॉल आवडतो त्यांचा आदर्श एक उत्तम फुटबॉल खेळाडू असतो त्यांच्या कौशल्यांना लक्षपूर्वक पाहून आणि त्यांच्यामध्ये प्रावीण्य प्राप्त करण्याचा प्रयत्न करून लोक त्यानुसार त्या मार्गाने बदलतात ज्यांच्याबद्दल त्यांना माहीत देखील नसते म्हणून असे म्हटले जाते की प्रत्येक जण त्या लोकांसारखा असतो ज्याला तो पाहतो म्हणून आपण नेहमी परमेश्वराला पाहिले पाहिजे जेव्हा आपण स्वर्गीय पिता आणि स्वर्गीय माताचे जीवन बलिदान आणि दुःखाच्या मार्गाचा विचार करतो जो त्यांनी आपल्यासाठी सहन केला आहे तेव्हा एक करून ती अध्याय तेरामध्ये नमूद केलेल्या सर्व गोष्टी स्वभाविकपणे सिओनमध्ये पूर्ण होणार नाहीत का आपण सर्वदा आनंदित होऊ शकतो निरंतर प्रार्थना करू शकतो सर्व स्थितीत उपकार स्थिती करू शकतो आणि एकमेकाबद्दल विचारशील होऊ शकतो आपल्याकडे अभ्रमासारखे प्रेम असले पाहिजे ज्याने म्हटले जर तू डावीकडे गेलास तर मी उजवीकडे जाईन जर तो उजवीकडे गेलास तर मी डावीकडे जाईन जरी तो एका मोठ्या पदावर होता तरी देखील त्याने आपल्या पुतण्या लोहट याला पाहिजे याची परमेश्वर आपल्याला आठवण करून देतात सर्वकालिक स्वर्गाचे राज्य दिवसेंदिवस जवळ येत चालले आहे इस्रायल आणि पॅलेस्टाईन यांच्यात आणि रशिया आणि युक्रेन यांच्यात युद्ध चालू आहे. विविध हवामान आपत्ती सोबतच इकडे आणि तिकडे भूकंप येत आहेत. जेव्हा आपण आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांकडे पाहतो तेव्हा हे स्पष्ट होते की ज्या दिवशी परमेश्वर या पृथ्वीचा न्याय करतील जशी बायबलमध्ये भविष्यवाणी केलेली होती तो दिवस जवळ येत आहे आणि स्वर्गाचे राज्य जवळ येत आहे. जर आपण सर्व अशी जाणीव करतो तर सियोन मध्ये नेहमी आनंद व उल्लास गायन वादनाचा ध्वनी ऐकू येईल आणि मग स्वर्गाच्या राज्यात प्रवेश होईल ही आपण पूर्ण नाही केली पाहिजे का हे साध्य करण्यासाठी आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की सियोन कोणत्या प्रकारचे ठिकाण आहे हे आपले घर आहे जिथे पिता आणि माता आहेत आणि आपल्या माता पिताने आपल्यासाठी ओदस्तंभाच्या वेदना सहन करण्यास संकोच केला नाही परमेश्वराचे घर आहे जर ही समझ आहे जर आपल्याकडे ही समज तर कधी कोणी विचारले तुम्ही आनंदी आहात का आपण सहजपणे उत्तर देणार होय मी आनंदी आहे सिओनला असे नसले पाहिजे का राष्ट्राध्यक्ष आजेन होवरच्या माताच्या कथेप्रमाणे स्वर्गीय माता फक्त एका सदस्याला प्रेम देत नाहीत त्या सर्वावर प्रेम करतात कृपया लक्षात ठेवा की त्या सर्वांवर एकसारखे प्रेम करतात जर कोणी स्वर्गीय माताला म्हटले इतका मोठा पुत्र असल्याचा तुम्हाला अभिमान असेल तर त्या निश्चितपणे तेच उत्तर देतील तुम्ही कोणत्या मुलाबद्दल बोलत आहात मला माझ्या सर्व मुलांचा अभिमान आहे तुम्ही कोणाचा उल्लेख करत आहात तुम्ही कोणत्या मुलीबद्दल बोलत आहात मला माझ्या सर्व मुलींचा अभिमान आहे या आज आपण लक्षात ठेवूया की हे स्वर्गीय पिता आणि स्वर्गीय माताचे हृदय आहे आपले स्वर्गीय माता पिता आपल्यासाठी या पृथ्वीवर आले आपल्यासाठी सत्याला पुनस्थापित केले आणि आपल्यासाठी स्वच्छेने अजिबात संकोच न करता दुःख सहन केले आत्मिक पिता आणि आत्मिक माताच्या कृपेचे स्मरण करून या आपण लवकरच पश्चाताप करूया आणि नव्याने जीवन जगूया म्हणजे आपण आपल्या स्वर्गीय देशामध्ये परत जाऊ शकू आजच्या शब्दात पश्चातापाने धन्यवादाने आणि गौरवाने भरलेला असेल अशी आशा करून मी उपदेशाला समाप्त करू इच्छितो तुमचे खूप खूप आभार